आपण पाहताय ChangbhalaNews. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदार प्रकरण चांगलेच तापू लागले आहे. कापिल गावातील 9 बोगस मतदारांच्या प्रकरणी चौकशी करावी आणि दोषींच्यावर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी 14 ऑगस्ट पर्यंत गणेश पवार यांनी मुदत दिली होती. मात्र तरीही कोणत्याही हालचाली न झाल्याने सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी आज दिनांक 14 ऑगस्ट पासून कराडच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनामुळे कराड दक्षिण मधील बोगस मतदारांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषण आंदोलनाला कापिलमधील नागरिकांचा पाठिंबा आहे. कराड तालुक्यातूनही या आंदोलनाला पाठिंबा वाढू लागला आहे. कराड तालुक्यातील विधानसभा निवडणुकीपूर्वीच्या बोगस मतदारांच्या प्रश्नावर आता नव्याने चर्चा होऊ लागली आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.